बोला संत नरहरी महाराज की जय.
तू दिसला पाहिजे त्याच्यामध्ये उलटू पुढे तू दिसला पाहिजे त्याच्या.
बोला संत नरहरी महाराज की.
किंवा पाचोरा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी श्री सत्यजित टाक यांचा आपल्या समाजामार्फत सत्कार करावा. बिनविरोध निवड झाल्याबद्दल आपल्या समाजामार्फत आदरणीय आप्पासाहेब वासुदेव दादा आणि मोरे दादा यांनी त्यांचा सत्कार करावा. टाळ्यांचा गजरात असू द्या, जरा खाली भोजन व्यवस्था तयार आहे. जेवढा जोरात आवाज येणार तेवढी लवकर व्यवस्था होणार आहे. तसेच बापूसाहेबांची निवड झाल्याबद्दल गजानन समूह उद्योग साहेब राजाराम नागोशेठ सोडा हे सत्कार करणार आहे. महाराज की जय.
की दोघं हात वरती करून म्हणायचंय, बोला संत नरहरी महाराज की. आता वाटतं सोनारांच्या कार्यक्रमाला आलोय.
तुमचा आशीर्वाद राहील बरोबर ते तसं काही होणार नाही. क्या बात. संत नरहरी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं तर आज आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी येणार होते, पण आमची आजी, आप्पांची आई यांची तब्येत प्रति प्रकृती फारच बिघडलेली आहे. अतिशय सिरियस अशा कंडिशनमध्ये ते आहेत. त्यामुळे आप्पासाहेबांना येता नाही आलं. एक ठिकाणी आईमध्ये जीव अडकला होता आणि एक कार्यक्रमामध्ये जीव अडकला होता. त्यामुळे तुम्हाला भेटण्यासाठी माझा नंबर लागला आणि अचानकपणे नंबर लागला. मला स्वतःला मी भाग्यवान समजतो की तुमच्या कार्यक्रम इतक्या सुंदर अशा कार्यक्रमाला मला येण्याची वेळ आली, हे याच्याबद्दल मी भाग्यवान समजतो. पुन्हा एकदा तुम कार्यक्रमानिमित्त बोलवल्या निमित्ताने मी आभार मानतो आणि बिनविरोध निवड झाल्याबद्दल काकांचे देखील अभिनंदन करतो. पण निवड सत्कार काकासाहेब तुम्ही जेव्हा सत्कार करत होते बिनविरोध निवडीचा, तेवढा जेवढा आनंद काकांच्या चेहऱ्यावर नव्हता, जेव्हा डॉक्टर साहेब पाच हजार रुपये देणगी घेऊन गेले तेवढा जास्त आनंद त्यांच्या चेहऱ्यावर मला जाणवला. तुम्ही मतांचे आशीर्वाद रूपी आप्पासाहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिला आणि जो काही आप्पासाहेब आज निवडून आले, मोठा खारीचा वाटा सोनार समाजाचा त्या पाठीमागे होता. आणि आप्पासाहेबांच्या वतीने शब्द देतो, ज्या ठिकाणी समाजाला काही काही अडचण येतील, कुठलीही अडचण तुम्हाला अडचण येऊ देणार नाही असे आप्पांच्या वतीने तुम्हाला शब्द देतो. जिथं जिथं अडचण येईल तिथं किशोर आप्पा आणि त्यांचा परिवार तुमच्या पाठीशी, समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, या महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्ताने तुम्हाला शब्द देतो. मला बोलवलं, माझा सन्मान केला त्याबद्दल सर्व मंडळींचा आभार, धन्यवाद.